आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तह दिल से स्वागत करती हूँ अक्कलकोट तालुक्यातील बोरगाव येथील श्री मल्लिकार्जुन प्रशालेत विद्यार्थी दिन व वंदे मातरम राष्ट्रगानाचे दीडशे वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक स्वामी सर हे होते सर्वप्रथम प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली यानंतर शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रथम शाळा प्रवेश दिन व विद्यार्थी दिन व थोर कवी बंकिमचंद्र चटर्जी लिखित वंदे मातरम या राष्ट्रगानावर भाषणे केली तसेच वंदे मातरम व राष्ट्रभक्तीपर सामूहिक गीत सादर केले यानंतर प्रशालाचे मुख्याध्यापक स्वामी सर यांनी विद्यार्थी दिन व वंदे मातरम या राष्ट्रगानाबद्दल सर्व उपस्थितांना मार्गदर्शन केले कार्यक्रमास प्रशालेतील शिक्षक सोमनिंग सांगवे सर यांच्यासह सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सृष्टी गाडवे हिने केले त्राभार घोडकेसर यांनी मानले जे बाल जरासेह हिमालय माझा हा विशाल सागर माझा हा उंच हिमालय माझा हा विशाल सागर माझा या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा या गंगा याची धरिता कुणी नजर वा कडी करिता अभिलाषा याची धरिता कुणी नजर वा कडी करिता स्मरण द्यावया पुरण आपुले पाहू पाहू द्या